येणारा पावसाळा आणि पावसाळ्यानंतर आपल्याला shivaji park हिरवगार दिसेल. टेम्पररी नाही, वीड नाही, तर व्यवस्थित हिरवगार दिसेल. आणि हे मेंटेन करण्यासाठी महानगरपालिकेला त्यांना कंटिन्यूअस 365 दिवस एक क्युरेटर अपॉइंट करायचा आहे आणि मेंटेनन्ससाठी सुद्धा एक एजन्सी अपॉइंट करायची आहे. ऑलरेडी राजकारणामध्ये एवढं प्रदूषण असताना लोकांच्या जीवाशी खेळ करणं हे आज मंडळाची ती भूमिका नाही आहे ना माझी ती भूमिका आहे.
मुंबईमध्ये प्रदूषणाच्या मुद्द्यासोबतच शिवाजी पार्कमधल्या धुळीचा मुद्दा सुद्धा चर्चेच्या केंद्रस्थानी आहे आणि याच सगळ्या मुद्द्यावरती बातचीत करण्यासाठी आपल्यासोबत महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम आहेत. सर, एकूणच जर का आपण परिस्थिती पाहिली तर अनेक वर्षांपासून हा धुळीचा मुद्दा प्रलंबित आहे. तुम्ही स्वतः सुद्धा तिथं अनेक वेळेला व्हिजिट केलेली आहे. तर नियंत्रण मंडळाकडनं नेमकी कशा पद्धतीनं पावलं उचलली जात आहेत?
आजच तिकडच्या स्थानिक रहिवाशांची माझी महत्त्वाची बैठक झाली आणि खरं म्हणजे या बैठकीचं कारण एवढंच होतं की मागच्या आठवड्यामध्ये महानगरपालिका आणि जे IITचे एक्सपर्ट्स आहेत त्यांच्यासोबत आमची एक महत्त्वाची बैठक झाली आणि ह्या धुळीचं परमनंट सोल्युशन काय करायचं त्या संदर्भात एक बैठक होती आणि त्याचं परमनंट सोल्युशन आज आम्ही महानगरपालिकेला सुद्धा कळवलेलं आहे आणि आज रहिवाशांना स्वतः, कारण मी तिकडे शब्द दिला की जो काय निर्णय आम्ही घेऊ, जो काही सोल्युशन आम्ही घेऊ, तुमच्याशी चर्चा करू आणि त्या सोल्युशन तुमच्याशी डिस्कस केल्यानंतरच आम्ही त्याच्यावर पुढचं पाऊल उचलू. म्हणून आज त्यांना आम्ही बोलवलेलं, त्यांच्याशी चर्चा केली आणि एक सकारात्मक भूमिका त्यांचीसुद्धा होती की आपण काहीतरी एक ठोस भूमिका घेतोय, टेम्पररी सोल्युशन काही करत नाही आहोत. मग त्या अनुषंगाने आज मंडळातर्फे महानगरपालिकेला सूचना करण्यात आलेल्या आहेत की टेम्पररी सोल्युशन न करता येण्या पुढच्या 1 ते 2 महिन्यामध्ये म्हणजे मेपर्यंत आपण तिकडे ॲक्च्युअल गवत कसा लावायचा म्हणजे त्याची कार्यपद्धती नाही, पण एक आम्ही त्यांना एक प्रोग्राम दिलेला आहे की एक पॅचवर्क करून, ट्रायल करून कुठला गवत तिकडे जास्त टिकेल आणि त्या अनुषंगाने पुढच्या पावसाळ्याच्या अगोदर पूर्ण मैदान हे हिरवंगार करण्यासाठी आम्ही त्यांना सूचना दिलेल्या आहेत. त्याच अनुषंगाने दुसरे काही विषय आहेत, जसं की एक महत्त्वाचा निर्णय अजून एक त्यांना आदेश दिलेले आहेत की जे काही तिकडे प्रोग्राम होतात, कार्यक्रम होतात, त्या कार्यक्रमामध्ये एकही त्यांना खड्डा करता येणार नाही, म्हणजे ते पंडाल टाकताना खड्डा करायचा नाही, अशासुद्धा सूचना दिलेल्या आहेत. आणि या सगळ्या असे पर्याय आहेत. पाणी जे यूज करायचं आहे ते तिकडे एक लोकलाइज छोटा STP install करून तिकडचंच पाणी ड्रॉ करून तेच पाणी तुम्हाला परत रियूज करायचं आहे, रिसायकल करायचं आहे, अशा आम्ही त्यांना अनेक सूचना दिलेल्या आहेत. तर येणारा पावसाळा आणि पावसाळ्यानंतर आपल्याला शिवाजी पार्क हिरवगार दिसेल. टेम्पररी नाही, वीड नाही, तर व्यवस्थित हिरवगार दिसेल. आणि हे मेंटेन करण्यासाठी महानगरपालिकेला त्यांना कंटिन्यूस 365 दिवस एक क्युरेटर अपॉइंट करायचा आहे आणि मेंटेनन्ससाठी सुद्धा एक एजन्सी अपॉइंट करायची आहे. अशा स्पेसिफिक सूचना आज आम्ही महानगरपालिकेला दिलेल्या आहेत.
सर, तुम्ही आता एक मुद्दा उपस्थित केलात की खड्डा करणं हे अलाउड नसणार आहे, पण मग हे जे नियम आहेत ते सार्वजनिक कार्यक्रमांसाठी की जर एखादा शासकीय जर का कार्यक्रम असेल तर त्यासाठी सुद्धा लागू होणार आहेत?
आज प्रदूषण कशामध्ये भेदभाव करत नाही, सार्वजनिक असो किंवा खाजगी असो, तर हे नियम सगळ्या कार्यक्रमांना लागू असतात. पर्याय आहे, फक्त पर्याय आपल्याला महाग पडतो किंवा पर्यायी आपल्याला त्याची टेक्नॉलॉजी, कोण व्यक्ती माहीत नाही म्हणून आपण अशा गोष्टी करतो. आपण अजून जुन्या काळामध्ये असतो. पण जसं मी त्या रहिवाशांना सांगितलं, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सांगितलं, आपल्याकडे एक जगभरातला मोठा आर्टिस्ट येतो कोल्डप्लेसारखा, तो एका स्टेडियममध्ये कॉन्सर्ट करतो आणि एवढा मोठा सेटअप करतो विदाऊट खड्डा केल्याशिवाय. मग आपण जर छोटासा पंडाल टाकतो तर आपण विदाऊट खड्डा केल्याशिवाय तोही करू शकतो. म्हणून बरंचसं शिकण्यासारख्या आपण अशा सगळ्या गोष्टी आहेत जगामध्ये आणि त्या इम्प्लिमेंट करणं आणि करून घेणं त्याची जबाबदारी बोर्डाची आहे, आमची आहे. आणि म्हणून असे आदेश आज आम्ही महानगरपालिकेला दिलेले आहेत.
सर, खरं तर ह्या सगळ्या मुद्द्यावरनं अनेक राजकीय धुरळा उडताना सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो, कारण महापालिकेच्या अखत्यारीत ते येत असल्यामुळे जी नॉर्थ हा वॉर्ड अगदीच शेजारी आहे त्याच्या आणि अनेक राजकीय पक्ष तिथं मोर्चा आंदोलनं हे मोठ्या प्रमाणावर होत असतात. तर कुठेतरी आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातनं हा धुळीचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी येईल का किंवा अगदी ज्वलंत ठरू शकतो?
मला असं वाटतंय की ऑलरेडी राजकारणामध्ये एवढं प्रदूषण असताना लोकांच्या जीवाशी खेळ करणं हे आज मंडळाची ती भूमिका नाही आहे ना माझी ती भूमिका आहे. आजच्या ज्या बैठकीसाठी सगळ्या राजकीय पक्षाच्या नेत्यांनासुद्धा आम्ही आमंत्रित केलेलं आणि त्यांनाही आम्ही सूचना, ज्या काही सूचना आम्ही महानगरपालिकेला दिलेल्या आहेत त्या आम्ही त्यांनाही कळवणार आहोत. खरं म्हणजे हा लोकांच्या हिताचा प्रश्न आहे, लोकांच्या भवितव्याचा प्रश्न आहे आणि वयस्कर तर आहेच, पण मला असं करण्यात आलेलं आहे की लहान लहान मुलं, जे नवीन जन्माला आलेली मुलं, त्यांनासुद्धा त्याचा त्रास होतोय. म्हणजे हा त्रास कुठेतरी थांबला पाहिजे, त्या अनुषंगाने ही पावलं उचलली गेली आहेत. बघा, राजकारण होत राहतं, निवडणुका येत राहतात, जात राहतात, पण शिवाजी पार्क हा आज मुंबईकर असून मुंबईकराचा फार जिव्हाळीचा विषय आहे. आज क्रिकेट खेळण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रात नाही, सगळे पूर्ण देशातली लोकं जिकडे आपल्या सगळ्यांचे आयकन सचिन तेंडुलकरजी जिकडे क्रिकेट खेळले आहेत, तर एक मनापासूनची इच्छा आहे की ते मैदान हिरवगार असावं. त्या अनुषंगाने आपल्याला नवीन पुढच्या पिढीचे सुद्धा सचिन तेंडुलकर त्या मैदानातून आले पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आमचं हे पाऊल उचललं गेलं.
सर, तुम्ही आत्ता म्हणालात की शिवाजी पार्कमधले काही स्थानिक रहिवासी होते, ते सुद्धा तुम्हाला भेटले, पण ते मैदान असं आहे की तुम्ही क्रिकेटचा उल्लेख केलात की अनेक खेळाडू आहेत, स्पर्धक आहेत, ते तिथे दिवसभर खेळत असतात, वेगवेगळे खेळ खेळत असतात. तर कुठेतरी एक त्यांनाही श्वसनाचे जे प्रॉब्लेम्स आहेत, श्वसनाचे काही विकार आहेत, त्याच्यासुद्धा तक्रारी वारंवार येत आहेत. तर या सगळ्यावरती जर का नियंत्रण ठेवलं तर मे बी येत्या भविष्यकाळात लोकांच्या ज्या आरोग्यासंबंधीच्या ज्या तक्रारी आहेत त्यासुद्धा कमी होऊ शकतील. तर दीर्घकालीन भविष्यकालीन काय उपाययोजना करण्यात येतील?
हे मला असं वाटतं की ही जी उपाययोजना आहे ही परमनंट उपाययोजना आहे. म्हणून आम्ही त्यांना सांगितलं आहे, एक तर तुम्हाला गवत असं लावायचं आहे की ज्याच्यावर खेळलं तरी ते गवत जाणार नाही, त्याला काही त्रास होणार नाही. गवत मेंटेन करण्यासाठी तुम्हाला STP लावायचे म्हणजे तुमचा पाण्याचा इश्यू सॉल्व्ह होतो. गवत आणि मैदान पूर्ण मेंटेन करण्यासाठी तुम्हाला एक क्युरेटर, म्हणजे क्युरेटर हा फक्त मैदानापुरता असतो, क्युरेटर अपॉइंट करायचं आहे आणि एक एजन्सी ते पूर्ण मैदान मेंटेन करण्यासाठी अपॉइंट करायचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी, ह्या सगळ्या परमनंट गोष्टी आपण करतोय, म्हणजे लाँग टर्म प्लॅनिंग आहे, ही शॉर्ट टर्म प्लॅनिंग नाही आहे. आणि तेच पुढचा विचार करून ऑलरेडी तिकडे रेन वॉटर हार्वेस्टिंगची सुद्धा प्रोव्हिजन केलेली आहे. तर त्याचीसुद्धा आपण पुन्हा त्याचं रिफर्बिश कसं करायचं हे सुद्धा आम्ही त्यांना सूचना केलेल्या आहेत. आणि ह्याही सगळं करताना त्या मैदानाला काही डॅमेज नाही झालं पाहिजे म्हणून आम्ही स्ट्रिक्टली सांगितलं आहे की जरी तुम्हाला 45 दिवस सुप्रीम कोर्टाने दिले असेल तरी जे काही तुम्हाला कार्यक्रम राबवायचे असतील, मग ते शासनाचे असो, सार्वजनिक असो किंवा मग प्रायव्हेट असो, तुम्हाला त्या नियमाच्या अधीनच ते कार्यक्रम राबवावे लागतील. सगळं शक्य आहे, एव्हरीथिंग is possible, फक्त इच्छाशक्ती असली पाहिजे आणि इच्छाशक्ती नसेल तर आम्ही एन्फोर्स करून ते करून घेऊ.
सर, पालिकेने आणखीन कुठेतरी ॲक्शन मोडवर येऊन या सगळ्या प्रश्नासंदर्भात आधीच जर काम केलं असतं तर आज ही परिस्थिती उद्भवली असती का? काय वाटतं?
मला असं वाटतं की आपण एक पॉझिटिव्ह माइंडसेटनी ह्याच्याकडे बघितलं पाहिजे. काय झालं, काय नाही केलं त्याच्यावर जास्त चर्चा ना करता अजून आपण बेटर काय करू शकतो. म्हणजे खरं म्हणजे तर आमची अशी प्रामाणिक इच्छा आहे की शिवाजी पार्कचं मैदान हे एकदा हिरवंगार झालं की आम्ही पालिकेला सांगू तुम्ही सेम मॉडेल इतर जे मुंबईचे मैदान आहे तिथेसुद्धा ते तुम्ही अडॅप्ट करा. कसं शक्य आहे, पॉसिबल आहे, खर्चिक आहे 100%, पण आम्हाला असं वाटतं की आज जनतेच्या हेल्थचा प्रश्न जिथे निर्माण होतो तिथे खर्च आपण बाजूला ठेवला पाहिजे आणि जे फ्युचरसाठी, फ्युचर जनरेशनसाठी आपण काहीतरी चांगलं गोष्टी करतोय, चांगली गोष्टी करतोय. आज हिरवगार मैदान मिळणं, this will be a आपण म्हणतो की एक लीजर असेल, म्हणजे फ्युचर जनरेशनसाठी. जसं आपण बाहेरगावी जेव्हा जातो तिकडे आपण पाहतो की सगळे हिरवगार असतं. इथे सुद्धा शक्य आहे, इथे सुद्धा आपल्या भारतातसुद्धा असं शक्य आहे. योगाने आपलं जे क्लायमेट आहे ते ह्युमिड क्लायमेट आहे, सगळं शक्य आहे, फक्त इच्छाशक्ती असली पाहिजे. आणि 100% एका पॉझिटिव्ह सेंटिमेंटनी आज महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, महानगरपालिका आणि तिकडचे रहिवासी आणि तिकडचे सगळे पुढारीसुद्धा ह्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टीमध्ये साथ देतील अशी आम्हाला आशा आहे. आणि लगेचच आपण होपफुली पुढच्या पावसाळ्यात आपण शिवाजी पार्क मैदान हे हिरवगार बघायला भेटेल अशी.
Thank you so much sir.
Thank you, thank you, thank you.
तर येत्या पावसाळ्यात Shivaji Park हे पूर्णपणे हिरवं झालेलं दिसेल आणि ही जी तरतूद केलेली आहे किंवा ह्या ज्या उपाययोजना आहेत तर त्या शॉर्ट टर्म नसून लॉंग टर्म आहेत. फक्त आपल्याला पॉझिटिव्हिटी जी आहे किंवा सकारात्मक दृष्टिकोन आहे तोच असायला हवा, असं सिद्धेश कदम यांनी म्हटलंय. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.